तर या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी माजी क्रिकेटर प्रवीण आमरे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, NDTV मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आजचा सामना अतिशय महत्वाचा असा आहे आणि पहिलाच माझा प्रश्न असा आहे, अंतिम सामन्यामध्ये कशी खेळपट्टी नेमकी असेल, आपल्याला काय वाटतंय?
आपण पाहिलंच की आपण जे काही सामने आपले झाले दुबई मध्ये, त्यात नक्कीच त्या फलंदाजी असे कुठलाही सामना नाही झाला की आपण तीनशे कुठल्याही संघाने धावा केल्या ज्या पाकिस्तानात होत होत्या. पण कारण का I L T tournament नुकतीच झाली आहे तिकडे, तर बरेच मॅचेस तिकडे झालेले आहेत, वेअर अँड टेअर तिकडे झालेला आहे, त्यामुळे त्या विकेटमधला जो ज्यूस असतो तो कमी झालाय. पण एनिवे फायनलसाठी आज बऱ्याच चार दिवस मिळालं ते ग्राउंड्समॅनला, तर नक्कीच तो चांगली विकेट बनवण्याचा प्रयत्न करेल. जिथे मी म्हणेन की ज्याचा जो टर्न आहे तो जर कमी झाला तर दोनशे ऐंशी ते तीनशेचा टप्पा दोन्ही संघ करू शकतात.
निश्चित. सर, आणखी एक महत्वाचा मुद्दा, दोन्ही संघाचे गेले काही परफॉर्मन्स आपण जर पाहिले तर भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही संघाचे फिरकी गोलंदाज भेदक आहेत, त्यामुळे प्रचंड चुरस निर्माण होईल. नेमकं काय घडेल?
नक्कीच मला वाटतं की ह्या पूर्ण टुर्नामेंटमध्ये पाहिलं, स्पेशली आपण दुबईमध्ये खेळणार, ज्यांच्याकडे चांगले स्पिनर होते त्या संघाने नेहमीच वर्चस्व राहिलं. आपण पहिल्यांदा असा पायंडा पाडला की आपण लीगमध्ये तीन लेफ्ट आर्म स्पिनर खेळले, कुलदीप खेळला, अक्षर खेळला आणि रवींद्र जडेजा. आपल्याकडे एक वेपन होतं की वरुण चक्रवर्ती सारखाही एक लेग स्पिनर आणि मिस्ट्री स्पिनर असल्यामुळे आपल्याला आपण तो जेव्हा पाहिजे तेव्हा वापरला गेला. आपण ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट आणि त्याच्या आधीच्या मॅचला वापरला, त्यांनी निराश केलं नाही, त्यांनी पाच बळी घेतल्या, कारण विकेटमध्ये स्पिनरसाठी ग्रीप होतोय बॉल, टर्न होतोय बॉल. तर फलंदाजीमध्ये मला वाटतं जो संघ स्पिनर्सला चांगला खेळेल, मला वाटतं त्याला जास्त वीस ते पंचवीस धावा जास्त करता येतील.
सर, सर्वसाधारणपणे असं बोललं जातं फायनलमध्ये नाणेफेक महत्वाची असते. आकडे नेमकं काय सांगतात किंवा आपला काय अंदाज आहे, भारतीय संघानं नेमका कशाला कल दिला पाहिजे, कशाला प्राधान्य दिलं पाहिजे?
मला वाटतं की जेव्हा चॅम्पियनशिप करायची असतं, मला वाटतं नाणेफेक ही सेकंड राहतं. हो, नक्कीच थोडा ऍडव्हान्टेज असतो, पण आपण आता ह्या विकेटवर सगळे सामने आपण ह्या सामन्या विकेटवर खेळलोय. असं नाही झाले की सगळे सामने आपण नाणेफेकीमुळे जिंकलो, आपण चांगलं क्रिकेट खेळलो म्हणून जिंकलो. आणि तोच प्रयास राहील की आपण हे शंभर ओव्हर कशा चांगल्या खेळू शकतो. मी नेहमीच म्हणतो की जिंकणं हे नेहमी बाय प्रॉडक्ट असतं की आपण चांगलं क्रिकेट प्रोड्यूस करावं आणि चांगलं क्रिकेट आपण आतापर्यंत खेळत आलो, आपण एकही सामना हरलो नाहीयेत, ही मोठी जमेची बाजू आहे.
निश्चित. ज्याचा आपण उल्लेख सर केला त्यालाच घेऊन माझा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या या खेळाडूंनी आतापर्यंत तरी दमदार कामगिरी केलेली आहे सगळ्याच सामन्यांमध्ये आणि टीम इंडियासाठी सर्वाधिक धावा करण्याच्या बाबतीमध्ये विराट कोहली अगदी अव्वल स्थानावर आहे असं म्हणावं लागेल. कसा परफॉर्मन्स एकंदरीतच टीम इंडियाचा राहिला आणि खेळाचा आलेख नेमका कसा होता ज्यामुळे आजच्या सामन्यामध्ये कुठेतरी फायदा होईल?
नक्कीच आपण पाहिलं की एक आपला समतोल संघ आहे. आपल्याला ज्या बॅटिंग फेजेस असतात की नवीन बॉलवरती खेळणं, पॉवर प्लेची बॅटिंग असते, तिथे रोहित आणि गिल त्यांचा रोल खेळतात. त्यानंतर येते मधले फळी, जो विराट तिकडे त्याच्यावरती आपलं तो तो लीड करतो तिकडे आणि मग त्याला सपोर्ट मिळतो तो श्रेयस अय्यर सारख्या. त्या मधल्या ओव्हर्स आपण नीट खेळल्यानंतर जर विकेट लवकर गेली तर अक्षर पटेल तो त्याचा रोल खेळतो. मला वाटतं ह्या सगळ्या महत्वाच्या भाग के एल राहुल आणि आपला हार्दिक पांड्या आणि जडेजा हे नंतर फिनिशर म्हणून राहतात. तर एक बॅटिंग डेप्थ राहते. मग कुठलंही टार्गेट असो किंवा कुठलं टार्गेट सेट करणं हे गरजेचं झालं की असं नाही झालं की आपण एक मॅचला आपण तीस धावा तीन बळी गेले, पण त्यानंतरही आपण आपण रिकव्हरी करू शकलो, कारण ती बॅटिंग डेप्थ आपल्याकडे आहे. हा वाटतं कुठेतरी समतोल बॅटिंग संघ वाटतोय. म्हणूनच आपल्यासाठी राहील की आपण बुमराह नसताना शमीनी जी कामगिरी केलं ती उल्लेखनीय, कारण नाहीतर बॉलिंगमध्ये तीस चाळीस रन जास्त झाले तर मग बॅटिंगवरही दबाव आला असता.
निश्चित सर, पुन्हा एकदा मला नाणे नाणेफेकीच्या त्या मुद्द्यावर यायचं आहे. रिपोर्ट्सनुसार असं सांगितलं जातंय की पहिल्यांदा बॅटिंग घेतली पाहिजे. आपलं यावर काय मत आहे? निश्चित तोच निर्णय घ्यावा का संघानं?
एक ऍडव्हान्टेज तेच आहे, कारण का विकेट जसं मी पहिलं सुरुवातीला म्हणलं की वेअर अँड टेअर खूप झालं, या विकेट खूप टुर्नामेंट झाल्या आहेत, त्यामुळे नंतर स्पिनरला मदत होऊ शकते आणि जर स्पिनरला मदत झाली तर आपल्याकडे तब्बल तीन स्पिनर चांगले आहेत, तो एक ऍडव्हान्टेज घेता येईल. आणि जी विकेट पहिली फर्म असेल ती त्याच्यावर आपल्याला बॅटिंग करायला मिळाली तो नक्कीच फायदा होईल. आपण पाहिलं की आपण जे न्यूझीलंड बरोबर आपण खेळलो तेव्हा बॅटिंग केली होती, त्यांना नंतर चेस करणं कठीण गेलं.
सर, न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकलेली आहे, टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्यापर्यंत ही अपडेट पोहोचते, आपण कसं पाहता या अपडेटकडे?
आपण मला वाटतं ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट सुद्धा तसंच झालं होतं, पण आपण त्यांना ती मॅच जिंकलो.
हम्म
मी म्हणालो ना, चॅम्पियन्स टीमला कधी नाणेफेक हा एवढा त्याच्यावरती हे करायचं नाही, चांगलं क्रिकेट खेळणं गरजेचं आहे. आणि आपण मला वाटतं आपण जशा वीस धावा कमी रोखू शकू तिकडे आता आपला कल असला पाहिजे, कारण तेवढ्या धावा आपल्याला कमी चेस करता लागतील.
निश्चित त्यांनी बॅटिंग करण्याचा पहिला निर्णय घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगाने मला हा प्रश्न विचारायचा, कारण भारत संघाविषयी आपल्याला काय ॲडव्हान्टेज आहेत, काय डिसएडव्हान्टेज आहेत हे जरूर माहिती आहे, मात्र समोरच्या संघाचं नेमके कोणते आव्हान आहेत सर असं आपल्याला वाटतं?
मला वाटतं जसं आपण पाहिलं की न्यूझीलंड संघ ह्याला कधीच आपण कमी लेखू शकत नाहीत. गेल्या दहा वर्षात त्यांनी सातत्याने आयसीसी टुर्नामेंटमध्ये चांगला परफॉर्मन्स केलाय, सातत्याने टॉप फोर मध्ये आलेला संघ आहे. एक अशी टीम आहे की जिथे सुपरस्टार नाही आहेत, सगळेजण टीममेट आणि एक टीम म्हणून खेळतात, म्हणून म्हणूनच ती एक डेंजरस साईड आहे.
हम्म
आणि ते चांगला अभ्यास करून येतात, त्यांचे थिंक टँक जसं पाकिस्तानमध्ये असतील तर कसं खेळलं पाहिजे, आपण वेस्ट कुठल्याही संघात जाऊन आपल्याकडे न्यूझीलंडनी आपल्याला येऊन आपल्या इकडे हरून गेलेला संघ तो न्यूझीलंड आहे. तर मला वाटतं की एक समतोल संघ आहे आणि त्यांची बॅटिंग युनिट जसं केन विल्यमसन सारखा एक सुपरस्टार आहे त्यांच्याकडे की जो सगळ्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी धावा केलेल्या आहेत आणि एक मिस्टर कन्सिस्टंट म्हणू शकतो त्याला. मायकी यंगनी पण आपल्या अगेन्स्ट नेहमीच चांगल्या धावा केल्या तिकडे, तो एक डेंजरस बॅट्समन आहे. तर हे हा एक चांगला समतोल आहे. फिल्डिंग आपण म्हणाल तर फिलिप्सची फिल्डिंग हे महत्वाचं राहील त्यांच्याकडनं, कारण त्यांनी एक असाधारण कॅचेस घेतलेले आहेत या टुर्नामेंटमध्ये. आणि कर्णधार सँटनरची मला वाटतं भूमिका महत्वाची राहील, कारण त्याची बॉलिंग त्याच्या धावावर महत्वाच्या ठरतील.
निश्चित. सर, कोणकोणते प्लेयर्स आपल्या भारतीय संघातले जे आहेत त्यांच्याकडून आपल्याला खास अपेक्षा आहेत, म्हणजे कोणत्या प्लेयरनं कोणती कशी भूमिका बजवावी, आपल्या काय नेमक्या अपेक्षा आहेत?
नाही, जसं आपण म्हणालो की हा टीम टीम गेम आहेत, प्रत्येकाचे रोल आहेत म्हणून ते अकरा मध्ये खेळतायत. ज्याच्यामध्ये आपण म्हणालो की बॅटिंग युनिटचा रोल राहील. आता आपल्याकडे आहे की आपलं बॉलिंग युनिटचं काम आहे की नवीन पॉवर प्ले मध्ये आपण कशा कमी धावा देऊन जर आपल्याला तीन विकेट लवकर मिळाला तर आपल्याला नक्कीच फायदा होईल, कारण आपले नंतर स्पिनर्स चांगला कंट्रोल करू शकतील.
सर, या संपूर्ण मालिकेमध्ये दोन असे सामने होते ज्याविषयी आपण बोललंच पाहिजे, ते म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान आणि भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. त्यातल्या भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याचं पिच अंतिम सामन्यामध्ये वापरलं जाणार आहे असं एकंदरीत कळतंय, अशी चर्चा आहे. हा टीम इंडियासाठी डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकेल का?
मी जसं मगाशी म्हणालो की ह्या मागच्या मॅच मध्ये आणि पाच दिवसाचं अंतर होतं, त्यामुळे नक्कीच ग्राउंड्समॅनला वेळ मिळाला की एक चांगली विकेट बनवायला, की जिथे धावा मुबलक होऊ शकतील, हाच त्यांचा प्रयास राहील. आणि जर धावा चांगल्या झाल्या तर आपल्या आपल्या संघाला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
निश्चित. सर, टीम इंडियाकडे कुलदीप, जडेजा, अक्षर सारखे स्पिनर्स आहेत, तर तिकडे समोरच्या संघाकडे म्हणजे न्यूझीलंडकडे सँटनर सारखा प्रतिभावान स्पिनर आहे आणि त्यामुळे दोन्ही बाजूनी लढत तुल्यबळ होईल हे साहजिकच आहे. दुबईचं पिच हे कोणत्या स्पिनर्सच्या या स्किल सेटला फायदेशीर ठरू शकेल?
असं मला वाटतं की इव्हन ब्रेसवेल सुद्धा आपण पाहिलं की गेल्या वेळेला त्यांनी ऑफ स्पिनर असून सुद्धा फार सुंदर गोलंदाजी केली. तर मला वाटतं की ओव्हरऑल स्पिनरसाठी चांगली हेल्प करते. पण नक्कीच मला वाटतं वरुण चक्रवर्तीचा रोल महत्वाचा राहील, एक मिस्ट्री स्पिनर आणि लेग स्पिनर असल्यामुळे, कारण त्याचा एक वेगळा एक वेगळ्या स्पेसनी बॉल येतो. आणि आपण पाहिलं की जडेजा आणि अक्षर हे एक आपले कन्सिस्टंट बॉलिंग टाकतात, पण विकेट टेकरचं काम मला वाटतं विकेट टेकिंग हे जे महत्वाचं काम आहे स्पिनरसाठी या टुर्नामेंटमध्ये, ते वरुण चक्रवर्ती करू शकतो.
हम्म निश्चित. ह्याला जोडून एक आणखी एक प्रश्न, सँटनरनं मधल्या षटकांमध्ये दक्षिण आफ्रिकेच्या प्रमुख तीन फलंदाजांना माघारी धाडलेलं होतं आणि त्यामुळे न्यूझीलंडला उपांत्य लढता म्हणजे जिंकता आली. आता अंतिम लढतीत सुद्धा भारतीय फलंदाजांना सँटनर पासून सावध राहावं लागेल का?
नक्कीच, पण मला आपण पाहिलं की आपण जो संघ आपण मागचा संघ आपण बॅटिंगने आपण जिंकलो अगेन्स्ट न्यूझीलंड, त्यावेळी आपल्या मधल्या फळीने मला वाटतं फार सातत्याने धावा केला. आपण सँटनरला एवढा चान्स घेतला नाही, आपण सिंगल डबल करत राहिलो आणि त्याला विकेट न देता मला वाटतं आपण स्मार्ट बॅटिंग केली की आपल्यालाही माहिती आहे की त्याच्या धावावर महत्वाच्या आहेत. आणि जर त्याला विकेट न देता आपण सिंगल डबल केले आणि त्याच्याच साठ चेंडूमध्ये जर आपण चाळीस ते पन्नास धावा काढल्या तर आपण मला वाटतं चांगल्या पोझिशनमध्ये येऊ शकतो. आणि हेच आपण लास्ट मॅचला केलं. विराट कोहली आणि श्रेयस अय्यरनी ही कामगिरी करून दाखवली मधल्या फळीतनं आणि त्यानंतर अक्षर पटेलनी तिकडे येऊन तो ते योगदान केलं. मला वाटतं ह्याच रणनीतीने जर खेळलो तर मला वाटतं आपल्याकडे असे फलंदाज आहेत की जे नंतर आपण शेवटच्या दहा षटकामध्ये आपण बऱ्याच धावा काढू शकतो.
हम्म दोन्ही टीम सर बलवान आहेत, दोन्हीकडचे प्लेयर्स तगडे आहेत, त्यामुळे कोणत्या लढती पाहताना जास्त मजा येईल, आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
नाही, आज एक final आहे. दोन्ही ते संघ चांगला क्रिकेट खेळून फायनलला आलेले आहेत. नक्कीच आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि माझीच इच्छा असेल की आपण टीम इंडियाने जिंकावं आणि कप जिंकून यावं, आणि पण त्यासाठी आपल्याला शंभर ओव्हरचं चांगलं क्रिकेट खेळावं लागेल आणि आपण एक सुपर संडे आज एन्जॉय करूया. एक चांगलं क्रिकेटची मॅच बघता येईल आणि आपण आपण त्याचा आनंद आपण घेऊया आजच्या संडेच्या या मॅच मध्ये.
निश्चितच सगळेजण सर उत्सुक आहेत, म्हणून जाता जाता एक शेवटचा प्रश्न आहे, इंडियासाठी नेमके कोणते ऍडव्हान्टेजेस आहेत ज्यावर सर्वाधिक फोकस केला पाहिजे?
मला वाटतं की आपल्याकडे टीम इंडियाचं म्हणजे आज एक्सपिरियन्स प्लेयर्स आपल्याकडे खूप आहेत, की जसं की विराट असेल, रोहित असो, की जे भरपूर जडेजा आहेत, की जे जे दोनशे तीनशे सामने खेळलेले आहेत. तो मला वाटतं हा अनुभव त्यांच्याकडे आहे, तो कुठेतरी येईल. क्रिकेटमध्ये आपण नेहमी म्हटलं जातं की तुम्ही you cannot buy experience in super market, तुमचा अनुभवासारखा दुसरा कोणी गुरु गुरु नाहीये. तर मला वाटतं हे आपला अनुभव कुठेतरी ह्या सामन्यात कामाला येईल.
निश्चितच. आणि या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर बातचीत केली सर, त्यासाठी खूप खूप आभार.
धन्यवाद.